हे साधारणपणे महायुतीच्या सरकारच्या या सबंध कालावधीमध्ये आपण पाहिलं असेल तर कधी नव्हे तेवढं महिलांना त्या ठिकाणी प्राधान्य दिलं. इतर वेळेला पन्नास एकावन्न टक्के आरक्षण हे महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निश्चितपणाने असतं, पण कुठेही ती महिला मतदार किंवा ती वोट बँक गृहीत न धरता महिला सक्षमीकरणाचं भक्कम पाऊल हे महायुतीच्या सरकारने उचललं. पुढच्या कालावधीमध्ये ही जी सगळी शहरं आहेत तिथं अधिकाधिक महिलांना तिथं उद्योग व्यवसाय कसा देता येईल किंवा त्यांना त्या पद्धतीनं कशी गुंतवणूक करून त्यांना आर्थिक साक्षरता कशी आणता येईल, सरकार म्हणून आणि विभाग म्हणून काम करणार.
ताई, प्रश्न असा आहे की महिला बाल कल्याण समितीची अध्यक्ष.
ताई ताई राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंब्याशिवाय ठाण्यामध्ये महापौर बसणार नाही अशा प्रकारची इच्छा आपण व्यक्त केलेली आहे कार्यकर्त्यांना संबोधन करताना. कशा प्रकारे तयारी आता या ठिकाणी आपण करणार आहात?
पूर्वीपासून शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ही राहिलेली आहे. मर्यादित असो, काही वॉर्ड पुरता असो, जवळपास तीस पस्तीस नगरसेवक त्या आधीच्या कालावधीमध्ये सुद्धा आमचे त्या ठिकाणी होते. काम करत असताना आम्ही जरी महायुती पक्षात महायुतीमध्ये असलो, आमचे तीन पक्ष आहेत, त्यातले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून दोन आमचे मित्र पक्ष आहेत, त्यात आर पी I पण अजून तिसरा आहे. हे सगळं असताना प्रत्येक पक्षाला आपापली संघटना आणि आपापल्या पक्षाची वाढ करणं हे त्या ठिकाणी नैसर्गिक आहे आणि ते साधारणपणे प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याची सुद्धा जबाबदारी आहे. आम्ही त्या ठिकाणी हाच प्रयत्न करणार की अधिकाधिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन मजबूत व्हावं, अधिकाधिक त्या ठिकाणी ठाणे शहराचा महापौर किंवा तिथं महानगरपालिका स्थापन होत असताना त्याच्यामध्ये कुठं ना कुठं तरी प्रमुख भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा असावी, असाच प्रयत्न कार्यकर्ते आणि पदाधिकारी म्हणून या ठिकाणी होणार आहे.
ताई, वादग्रस्त विधान देतात, त्याला कुठेतरी अजित पवारांनी नोटीस बजावलेली आहे, तरी सुद्धा थांबत नाही. त्यामुळे कशा पद्धतीने पक्षाच्या वतीने
मला वाटतं पक्षश्रेष्ठी आणि दादांनीच त्या संदर्भातलं उत्तर दिलेलं आहे आणि त्यांना जी काही नोटीस असेल किंवा जी काही पक्षाकडण्याची समज आहे ती आदरणीय दादा असतील, प्रदेश अध्यक्ष असतील, आमचे वरिष्ठ नेते त्यांच्या पाठीवर त्या ठिकाणी ते घेतील.
ताई, आज मासिक पाळीचा जो प्रश्न आहे, महिला महिलांचा मासिक पाळीचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये तो प्रश्न का अजून अंमलात येत नाही?
ताई, पालकमंत्री पदाचा तिढा सुटलेला नाही.
इतर राज्यांमध्ये आलेला महिलांना मासिक पाळीमध्ये एक
कुठे छापतात रे या?
मला वाटतंय आत्ताच साधारणपणे एखाद्या कुठल्या राज्याने तो निर्णय घेतलेला आहे. आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की आपल्या देशामध्ये अनेक राज्य आहेत, प्रत्येक राज्याची भौगोलिक परिस्थिती, तिथली आर्थिक परिस्थितीमध्ये वेगवेगळं म्हणजे समीकरण आहे आणि वेगवेगळी तिथली परिस्थिती असते. आज आपण एका बाजूला म्हणतो की महिला या सक्षम आहेत, महिला या प्रत्येक क्षेत्रामध्ये इक्वल आहे. एका बाजूला आपण ते म्हणत असताना महाराष्ट्र राज्य उद्योग व्यवसायामध्ये इव्हन जी एस टी कॉन्ट्रीब्युशनमध्ये बाकी राज्यांच्या तुलनेमध्ये आज खूप पुढे आहे. महिलांची लोकसंख्या इथं मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याच्यामुळे काम करत असताना एखादी प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करत असेल, पब्लिक सेक्टरमध्ये काम करत असेल, कुठंही कुठल्याही सेक्टरला असं वाटायला नको की एखाद्या महिलेला आपण तिथं काम दिलेलं आहे तर त्याच्याने कुठलं तरी आपल्या कंपनीचं किंवा आपल्या व्यवस्थापनचं कुठे नुकसान होतंय. ही बाब जरी एका बाजूला असली तरीही महिलांच्या मासिक पाळीच्या दरम्यान होणारा जो त्रास आहे त्या संदर्भामध्ये शासनाकडे जर तशा पद्धतीचं आम्ही त्याचाही एक प्रस्ताव तयार करू आणि त्याच्यामध्ये आपल्या इथल्या महिला कामगार किंवा वर्किंग वुमेन यांचं मूल्यमापन करून त्या संदर्भातला जो निर्णय आहे जर तो संयुक्त असेल तर तो महायुतीच्या सरकारच्या वतीने निश्चितपणाने घेतला जाईल.
माजी आमदार सुरेश लाड आहे आहे झालेला आहे, मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झालेला आहे. अनेक पक्षातील लोक तुमच्यासोबत होते, काय
प्रामुख्याने काँग्रेस पक्ष असेल या पक्षातून मोठ्या संख्येने पक्षप्रवेश त्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये झालेले
नीचे ले, नीचे ले, नीचे ये क्या है? मोबाइल पे बाइट आने
वो मैं अभी मैं ऐसा पकड़ के क्या ही बोलने ये क्या नीचे ही पकड़ा है भाई.
आहेत आणि याचा आनंद आम्हाला सगळ्यांना निश्चितपणाने आहे. आज रमेशजी असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, इतर सर्व बरेचसे वेगवेगळ्या पक्षातले पदाधिकारी कार्यकर्ते म्हणून गेल्या अनेक वर्षामध्ये काम करणारे असतील, कुठे ना कुठेतरी अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अधिकाधिक त्यांना काम करण्याची इच्छा आहे आणि या दृष्टिकोनातून आज मोठा हा पक्षप्रवेश ठाणे शहरातील त्या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यां पदाधिकाऱ्यांचा असंख्य त्यांच्या सहकाऱ्यांसोबत झाला.
हाँ तो फिर क्या करोगे? कोण आहे वो?
आज तुम्ही या ठिकाणी पक्षप्रवेश करताय, परंतु सत्तेमध्ये असल्यानंतर ठाणे महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आणि त्या अनुषंगाने आज विरोधी पक्ष आहे ते रस्त्यावरती उतरल्याचं पाहायला मिळालं. अनेक जे अधिकारी आहेत त्यांचा भ्रष्टाचार देखील त्या ठिकाणी बोलून दाखवला.
ते साधारणपणे काम करत असताना प्रत्येक पक्षाची आपापल्या पद्धतीनं काम करण्याची त्या ठिकाणी पद्धत असते. आता जे विरोधी पक्ष आहेत ते त्या ठिकाणी विरोधच करणार, त्याच्यामुळे ते विरोधक आहेत आणि त्यांची विरोधी भूमिका आहे म्हणून ते त्या ठिकाणी त्यांची भूमिका तशा पद्धतीनं मांडतात. आम्ही महायुतीचे घटक पक्ष म्हणून काम करत असताना एका बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन मजबूतीकरण करणे, त्याचबरोबर जी काही पक्षाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची गेल्या अनेक वर्षांपासूनची इथं ताकद असेल, ज्या ज्या वॉर्डमध्ये आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून सक्रिय आहोत किंवा तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर जे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येत आहेत तिथं आम्ही अधिकाधिक लक्ष केंद्रित करत आहोत. आणि एक गोष्ट निश्चित आहे की आज महायुतीच्या सरकार म्हणून काम करत असताना आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, हे अधिकाधिक आपला महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर ही जी सगळी पुणे असेल, ठाणे असेल, त्याचबरोबर मुंबई असेल, नाशिक असेल, ह्या सगळे नागपूर असेल, ह्या सगळ्या शहरांवर लक्ष केंद्रित करून ते अधिकाधिक कशी विकसित होतील यासाठीच प्रयत्न करत आहोत. काही दिवसांपूर्वी आपल्या नवी मुंबईच्या इंटरनॅशनल एअरपोर्टचं त्या ठिकाणी लोकार्पण झालं. पुढच्या कालावधीमध्ये ठाण्याच्या या संबंध परिसरामध्ये सुद्धा त्याच्यातून मोठ्या पद्धतीनं उद्योग गुंतवणूक येणार आहे, त्याचबरोबर रोजगारांची मोठ्या पद्धतीनं त्या ठिकाणी तिथं संधी मिळणार आहे.
निखिल संग्राम संग्राम संग्राम
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींकडे आम्ही लक्ष केंद्रित करत आहोत. आता विरोधक आहेत म्हणल्यावर ते आरोप तर करणारच, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून शहरामधल्या जनतेच्या हिताचं जे असेल ते आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली करण्याची ही आमची भूमिका आहे.
ताई, आगामी शाळा आता
आम्ही सांगितलेलं आहे की राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, आमचे महायुतीचे तिन्ही नेते, त्यांना ज्या वेळेला योग्य वेळ वाटेल त्यावेळेला ते निर्णय घेतील.
ताई, ताई ताई माजी आमदार लाड आहेत, त्यांनी आरोप केलेले आहे की आदिती तटकरे यांच्या तोंडी आदेशाने शिक्षक बदल्यांच्या थांबवल्या गेलेल्या आहेत.
ताई ताई
त्यांनी ठिय्या आंदोलन देखील केलं.
मला वाटतं त्यांचा, मी माझ्या वतीने त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला की त्यांचा काही गैरसमज झालेला आहे. दुर्गम आणि डोंगराळ भागातल्या ज्या शाळा आहेत जिथं वीस पंचवीस पेक्षा अधिक मुलं आहेत तिथल्या शाळांमधल्या शिक्षकांच्या जर बदली झाल्या तर त्या शाळा बंद पडतील. अशा जवळपास साठ ते सत्तर शाळा आहेत जिथल्या शिक्षकांची बदली ही पनवेल, कर्जत आणि त्या संबंध परिसरामध्ये झालेली आहे.
रायगड
दक्षिण रायगडमधल्या या शाळेतले शिक्षक जर तिथं शिक्षकांची रिप्लेसमेंट न येता जर त्यांना कार्यमुक्त केलं आणि त्यांच्या नवीन ठिकाणी सोडलं तर साठ ते सत्तर शाळा या बंद पडतील आणि ती नामुष्की सरकारवर किंवा शिक्षण विभागावर येऊ नये. आज दुर्गम डोंगराळ भागातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेचे पट टिकवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, तिथं ग्रामीण भागातल्या मुलांना चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे त्याच्यावर पर्यायी व्यवस्था जिल्हा परिषद काढण्याचा प्रयत्न करते. ती साठ किंवा सत्तर शाळा या विना शिक्षक बंद पडतील आणि म्हणूनच तिथं शिक्षकांची ज्या वेळेला बदली होईल, म्हणजे तिथे एखादा शिक्षक येईल त्यावेळेला तिकडनं ज्यांची विनंती बदली झालेली आहे त्यांना कार्यमुक्त करायला आमची काही हरकत नाही.
ताई ताई
ताई, केवायसी मध्ये खूप अडचणी येत आहेत. लाडक्या बहिणींना केवायसी मध्ये खूप अडचणी येत आहेत. काय सांगायला संदर्भात?
साईट सर्व्हर डाऊन आहे.
मला आपल्या माध्यमातून सांगायचंय की सर्व्हरमध्ये सुद्धा आम्ही अनेक सुधार आणलेले आहेत. रोजच्या घडीला जवळपास चार ते पाच लाख लाडक्या बहिणींचा ई केवायसी प्रोसिजर होते. आतापर्यंत जवळपास एक कोटी दहा लक्षपेक्षा जास्ती महिलांची ई केवायसी प्रोसिजर झालेली आहे. जवळपास चाळीस लाख पेक्षा अधिक महिलांची ई केवायसीची नव्वद टक्के प्रोसिजर झालेली आहे आणि आम्ही दोन महिन्याचा कालावधी दिलेला आहे. म्हणजे ही आता या महिन्याच्या म्हणजे सुरुवातीला चालू झालेली आहे प्रोसिजर, त्यामुळे नोव्हेंबर पर्यंत त्यांना अवधी आहे, म्हणजे आणखीन दीड महिना त्यांना अवधी आहे.
हिंदी भी लेने का ये खत्म होने के बाद.
जे पूरग्रस्त भाग आहे त्यांच्या संदर्भामध्ये आम्ही आणखीन पंधरा दिवस वाढवून देण्याचा निर्णय हा विभाग म्हणून आम्ही घेत आहोत.
ताई तुम्ही राष्ट्रवादी संपर्कासोबत काही वर्षापूर्वी सोबत असणारे मंत्री हे आज ठाण्यातील व्यासपीठावरून बोलताना बोलले की माझे नगरसेवक आहेत ते कुठेतरी जास्त पैसे देऊन सत्ताधारी चोरतायत असा आरोप आहे तो आता सत्तेत
राष्ट्रवादी नेते जितेंद्र आव्हाड यांनी केलाय.
कसं आहे बघा, जसं जसं महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येणार जवळजवळ तसे आरोप प्रत्यारोप हे त्या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतील. अनेक वेळेला जी गोष्ट पूर्वीच्या कालावधीमध्ये योग्य वाटायची ती आता चुकीची वाटायला लागेल, जी चुकीची होती ती आता योग्य वाटायला लागेल. त्याच्यामुळे जो तो त्याच्या त्याचा प्रश्न आहे. शेवटी आम्ही पक्ष म्हणून किंवा महायुती म्हणून मतदार बंधू भगिनींनी जी आम्हाला संधी दिलेली आहे त्यांच्यासाठी अधिकाधिक आम्हाला काय करता येईल आम्ही त्याच्याकडे लक्ष केंद्रित करतो. त्याच्यामुळे कोण काय टीका करते याच्यामध्ये अधिक वेळ न घालवता आम्ही सरकारचा भाग आहोत, आमच्यावर जास्ती जबाबदारी आहे, आमच्याकडनं लोकांच्या जास्ती अपेक्षा आहेत, त्यामुळे त्या अपेक्षा कशा पूर्ण करता येतील याकडे आम्ही निश्चितपणाने.